मला दिसतंय की त्यांचा सत्कार संपायची शक्यताच वाटत नाही आहे मला. म्हणजे आपल्याला सगळ्यांना आज खूप वाईट वाटतंय की महसूलचा एक आपल्यातला माणूस आज सेवानिवृत्त होतोय. आपण किती जरी म्हटलं की साहेब तुम्ही आमच्यासोबतच असणार, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, परंतु महसूलमध्ये असताना त्यांच्यावर आमचा हक्क आहे. आज आज रात्री बारा वाजेपर्यंत शासकीय अधिकारी म्हणून आमचा हक्क आहे. उद्या सकाळी तो असणार नाही.
संपलं मॅडम, सहा वाजले.
नाही आहे, पण बारा वाजेपर्यंत आहे आजच्या तारखेत. उद्या तो असणार नाही. उद्या ते आमचे स्नेही म्हणून अधिकार तो कायम ठेवतील. जसं मुलगी सासरी जाताना बापाच्या डोळ्यात खूप अश्रू येतात. का येतात? बाजूच्याच गावात दिलेली असते, कधीतरी कधी तर दोन चार घरं सोडून गावातच दिलेली असते मुलगी, तरी पण अश्रू दाटून येतात, कारण की तिचा हक्क संपतो. तो हक्क महत्त्वाचा असतो. हक्काने आम्ही त्यांना आपला म्हणत असतो. तो हक्क आता संपत आहे, परंतु माझी म्हणजे शासनाचे माजी सहकारी म्हणून तो हक्क आपला कायम राहील. आज आपण सगळे दुःखी होत असताना, आपल्या माणसाला निरोप देताना एक माणूस अतिशय आनंदात असणार आहे, अतिशय आनंदात. आपल्याला वाटेल मॅडम असं का म्हणतात, त्यांचे मिसेस नाही. <laughs> एक तो माणूस आनंदित झालाय जो बाहेर फुलं विकायला बसलाय. म्हणजे ढिगानी फुलं इथे, म्हणजे आपण जर ते बुके मोजायला गेलो तर आपल्याला लक्षात येईल की लोकांचं प्रेम ओसंडून वाहतंय. दोन्ही अधिकारी आपले सत्कार मूर्ती, त्यांचं प्रेम त्यांना व्यक्त करायचे. आता कितीतरी जण आत्ता पिशव्या घेऊन, शाल घेऊन अजून येत आहेत आतमध्ये. त्यामुळे हा सत्कार आपला इतक्यात संपेल असं मला वाटत नाही. त्यामुळे मी आपली माफी मागून मी माझे अध्यक्ष भाषण आधी पूर्ण करते. मगाशी आपण पाहिलं की सत्कार मूर्ती जेव्हा आणि त्यांच्यासोबत त्यांच्या सुविद्य पत्नी आल्या होत्या, आपण सगळेजण सर्वजण त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल बोललात, त्यांचे जे काही जिव्हाळ्याचे लोक होते त्यांच्या कार्यकर कामाबद्दल आपण बोललात, पण आपण सगळं हे विसरलो की ह्या हा काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे दोन हात आणि एक व्यक्ती सातत्याने राबत होता पूर्ण जीवनभर, बरोबर आहे. आणि त्यांना पण आपण तितकंच महत्त्व द्यायला पाहिजे. इलेक्शन असो, नैसर्गिक आपत्ती असो, महत्त्वाच्या बैठका असो, पदभरती असो, महसूलच्या कर्मचाऱ्यांना प्रशासन वेड्यासारखं बोलवतं कार्यालयात. म्हणजे घड्याळ आणि तारखा हे बघतच नाहीत, नुसतं काम केलं जातं. या कामामध्ये त्यांना खंदा पाठिंबा त्यांच्या कुटुंबियांकडून नसेल तर खूप अवघड परिस्थिती होते. आपण पाहिलंय आता काही बातम्या, आता नवीन पिढीकडे ती सोशिकता नाही आहे. आपण ऐकतो की पस्तीस वर्षीय महसूल कर्मचाऱ्याने आत्महत्या केली, आपण ऐकतो, बरोबर आहे. तर ही पिढीकडून समर्पणाची भावना जी मागच्या पिढीमध्ये आपण पाहिली ती येणाऱ्या लोकांमध्ये आपल्याला दिसत येत नाही. क्लॅशेस होतात आणि तो मनाने अस्थिर माणूस कार्यालयामध्ये काम नाही करू शकत.
मध्ये सर खरंच आमच्या मॅडमचा सिंहाचा वाटा आहे. मी जरी दहा मिनिटात निघायचं म्हणलं की दहा मिनिटात जेवण तयार, ते बी गरम गरम. त्यांचा पण सिंहाचा वाटा आहे. तसेच माझ्या सगळे पाहुणे रावळे सगळे सुखी समाधानी आहेत. मुली चांगल्या चांगले आहेत, सगळे मुली आलेले आहेत, जावई आले आहेत, युवाई आलेले आहेत. युवाला पण बोलायचे दोन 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 मिनिटाची संधी द्यावी मला अशी विनंती आहे. कळमून युवाई आले आहेत, लातूरची युवाई आहेत, काही माझे मित्र कंपनी आलेले आहेत, बरेच म्हणजे मग मानणारा वर्ग आलेले आहे.
नवाबजी पठाण यांचा सत्कार करण्यात येत आहे.
पावसामुळे थोडं खंड पडला होता, शेतकरी राजा परेशान होता, तरी पाऊस म्हणजे आज पडल्यामुळे शेतकरी सुद्धा खुशी झालेला आज.
पुष्पगुच्छ आणि भेट.
त्याच्यामुळे पावसामुळं थोडंसं व्यत्यय आल्यामुळं काही लोकांकी यायची बाकी येत येतील. मला एवढंच म्हणायचं आहे, सर्व जे मित्र परिवार आले त्यांनी सुंदरपैकी जेवण करावे. जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये. आणि जेवढे आजच्या या कार्यक्रमाला आलेले आहेत, आमचे मराठा महाराष्ट्राचे अध्यक्ष आपले पाचरणे साहेब आले, आपले जीवन आहेर साहेब आले, मी सगळ्याचं स्वागत करतो. तसेच आमचे छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब नाहीत म्हणा आज, ते आमचे खास मित्र होते अण्णासाहेब जावळे, त्यांचे बंधू आहेत नानासाहेब जावळे, त्यांनी आलेले आहेत. तसेच आमचे राजकुमारजी सूर्यवंशी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आत्ताच विनोद कटके येऊन गेले, ते माझे चांगले जुने मित्र आहेत. मला माना हंसराजजी आलेले आहेत. म्हणजे बरेच मित्र कंपनी आहेत, मी सर्वांचा आभारी मानतो. सुधीर दादा आले पण उशीर आलेत, मॅडम येणार होते पण त्यांना आणले नाही त्यांनी. <laughs> तहसीलदार साहेबाच्या आईला ॲडमिट केल्यामुळे तांदळे साहेब माझे खास मित्र आहेत, त्यांचे आईला ॲडमिट केल्यामुळे तरी ती येतो म्हणले. तरी जे बी माझे मित्र परिवार पाहुणे रावळे आले त्यांना मी पहिलं हे करतो आणि जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये एवढं मी दोन शब्द बोलतो. मला काही भाषण करता येत नाही. Thank you, धन्यवाद.
ते निवृत्त होत आहेत, पण संघटनेमधून त्यांना सुट्टी नाही, त्यांचं काम बंद होणार नाही. फक्त एवढंच, कार्यालयीन कामकाजाच्या बाबतीत ते आता शासनाला उपलब्ध नसतील. संघटनेच्या प्रत्येक गोष्टीसाठी ते प्रत्येक कर्मचाऱ्याला दररोज उपस्थित, दररोज उपलब्ध असतील. सर, यात सुट्टी नाही. आज उशीर झालेला आहे, मी जास्त काही बोलणार नाही. इथे उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी या सर्वांचे मी महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. पठाण साहेबांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.